हा बघ मोठा आला.
अरे काढतो काढतो बोलो ना.
हे बघा, मस्त साईजचा भेटला परत.
पाणी कदाल लाव.
अल्ला, हा बघा, मस्त साईज भेटली ही पण मस्त आहे की डाकूची साईज जबरदस्त आहे. झाली मॅगी तयार.
मॅगी झाली पण जाऊ दे मला
वाट आहे ना, अर्धा तास झाला स्वतः इकडं मेन वाट नाही भेटत. कालोख व्हायच्या आत वाट भेटली तर लय बरं होईल. रस्ता तो स्वतः ना झाला इकडं. खाली राहिले असेल. हा खाली चल, खालीच चला. हा बघा, एवढे दूर आले ना आहे ना, डब्बा भरून भेटले मासे. तर ह्याला आम्ही डाकू मासे बोलतो. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा जरा. रस्ता चुकलो आता, नशीब बॅटरी वगैरे आणल्या सोबत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण एकदम भन्नाट जागी आणि एकदम घनदाट जंगलातून. आणि जायलाच आहे ना आपल्या गावापासून कमीत कमीत दीड ते दोन तास आपल्याला लागणार आहेत. मजा येणार आज. आणि आपण खास चाललोय म्हणजे डाकू मासे पकडायला. म्हणजे आमच्या गावा आमच्या गावाजवळच्या नद्या सोडून आम्ही भरपूर म्हणजे जंगला साईडला चाललोय आतमध्ये. कमीत कमीत गावापासून दीड ते दोन तास लागतो जायला नदीला. तर त्या साईडचे चिंबोरे वेगळे असतात थोडे आणि डाकू मासे असतात त्या साईडला. तर ते डाकू मासे आज पकडायला चाललोय आपण गालाने. आणि आपल्यासोबत आहे इकडे रवींद्र आहे आणि तिकडे आहे जय आहे. तर जाऊया आता, निघालोय आपण गावापासून कमीत कमी अर्धा तास चाललोय आणि आपल्याला अजून दीड तास चालायचं आहे इथून. तर मजा येणार आहे अशा घनदाट जंगलातून जायला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला आज डाकू मासे बघायला भेटतील. चला जाऊया पटापट. तर अशा जंगलातून आपल्याला जायला लागतो आणि एकदम डेंजर जंगल आमच्या इकडचा, सगळ्यात डेंजर जंगल. म्हणजे गेल्या वर्षी कमीत कमी तीन वर्ष आपण सतत येतो इकडे, तीन चार वर्ष डाकू मासे पकडायला. आणि बरेच असे लोक येतात आमच्या गावातली डाकू मासे पकडायला. तर हे डाकू मासे एक खाण्याची एक वेगळी मजा असते. तर बघूया आज आपल्याला किती भेटतात डाकू मासे.
हे बघा, आता थोड्याच वेळात आहे ना आपण जाकमातीच्या वलत पोचू. आणि रस्ते कसं माहिती आहे, इकडे पूर्ण पॅक झालेत, म्हणजे कोण जास्त येत नाही, त्याच्यामुळे रस्ते पॅक झालेत. तर नेमका जो अनुभवी माणूस असेल त्यासोबतच अशा जंगलात जावा लागतो. ह्या बघा कसे रस्ते आहेत, डेंजर एकदम. चला, इकडे वणवा लागलेला मे महिन्यामध्ये. आणि रवींदा कसं माहिती आहे, रवींदाला पूर्ण रस्ते माहिती असतात इकडचे, पण ह्या साईडला तो पहिल्यांदा आलाय, म्हणजे सहा वर्षाने आलाय, तर एवढा परफेक्ट रस्ता माहिती नाही. त्यासाठी आपण टॉर्च वगैरे सगळं सोबत घेऊन आलोय, म्हणजे रात्र झाली जरी रस्ता चुकलो तरी आपण टॉर्चवरती वगैरे राहू शकतो आणि रस्ता शोधू शकतो. चला जाऊया. तर आगी टाकतोय.
हाय जुले, आता काय जाशील? हे बघ, इथून आले.
हम्म चल, पाहायला कसे लागले. रस्ता बघा इथं कसा झाला, त्या झालीतून खालून
हो, इकडून नाही, खाली, इथून नाही, खाली जाऊ इकडे.
रस्ता एकदम डेंजर गेलाय. कारण काय माहिती आहे, इकडे कोण जास्त येत नाही, इकडे आहे ना कोण जास्त येत नाही, त्याच्यामुळं पूर्ण रस्ता पॅक झालाय. अरविंदा, आपणच येतो वाटतंय पहिल्यांदाच रस्त्याला, ह्या वर्षी कोण आलायच नाही. साफ करत जायला लागतंय पूर्ण, डेंजर रस्ता आहे. चला एकदा वरती पोचूया पहिला. आलो एकदाचा मळशीवरती, म्हणजे मोठ्या जंगलातून आपण सुटलो. रस्ता जाम गच आहे. हो बघा जागेवर आपण पोचतोय आणि उसाड बघा किती आहे, बापरे डेंजर एकदम. आणि आपण हॉलामध्ये पोचलो इकडे खाली. वास बघ काय भारी आला
हा कसला वाजता रे हा?
झाडांचा, झाडाचा.
यायला पण इथं गावात नव्हता.
हम्म तर तिथं चल वरती,
बरोबर पाणी आहे राख्या.
एक नंबर पाणी आहे, जबरदस्त पाणी आहे.
अरे ही नवी खोलला रे कोणतरी.
तर पोचलो मित्रांनो आपल्या जागेवरती आणि ह्याच नदीला आपल्याला डाकू मासे पकडायचे आहेत. आणि मित्रांनो ह्या नदीची तुम्ही जो पाणी आहे ना तो पाणी बघू शकता, एकदम क्लिअर आहे आणि पूर्ण जांभा दगडी आहे त्या साईडला.
राख्या जाताना काढतो.
हम्म तर बघा इथून आपण सुरुवात करू आणि आपण गांडूळ आलेत, ते गांडूळ आणलेत आणि आपण गल आणलेत, तर त्याला आपण गांडूळ लावून घेऊ पहिला पटापट. तर अशा प्रकारे आपला गल तयार झाला आहे बघा.
दे.
हे बघा, तर असे आपल्याला गांडूळ लावू पटापट आणि सुरुवात करू. बघा तर ह्या ढावापासून आपण सुरुवात करू. हे तिकडे टाक आतमध्ये. हम्म असं तिथे हे असेल ना दगड असेल स्लिप मार.
पाणी काढायला लागेल.
पाणी आपण वरून चालत आलो ना त्याच्यामुळे खादरला तो. हा काळदान बघा, पहिली बोवणी झाली मला वाटतं चांगली, जबरदस्त साईज आहे. केवढा आहे वर दाखव असा मोठा आहे रे, मस्त आहे साईज. तर मस्त साईजचा आहे ना, पहिलाच आपला डाकू मासा भेटला. तर ह्या माशाला आम्ही डाकू मासा बोलतो, ह्याच्यापेक्षा मोठी साईज असते. ही मला वाटतं सगळ्यात लहान साईज भेटली आपल्याला. तर बघू आपण वरती अजून ट्राय करू. तिकडे ट्राय चालूच आहे. <laughs> तिकडे आपला जय आहे बघा, लागला काय?
काय फिरते हवं आता गेलास.
अरे पडला परत. आणि जयचा गल आहे ना, मला वाटतं न्याला चिंबोरीने आतमध्ये. थंडी लागेल थंडी. रशी पकड पहिली, रशी.
आपण इथे आहे बा काय
हा ती रशी पकडत जा खाली खाली,
हा ते
रशी पकड आणि खाली खाली घे.
काढतो.
मुरला आता त्याला एवढी थंडी लागेल ना बापरे. हा हो नाही
वाटला
काढलास काय?
कांदा आला आतमध्ये भरीत त्याच्यात पाण्यावर.
चल चल, बारीक एकदम बारीक लागलाय. हा बघ आणि पूर्ण गलच गेलाय त्याने. बारीक लागला एकदम, बारीक लागला एकदम. ह्याच्यापेक्षा आहे ना मोठ्या मोठ्या साईजचे असतात.
तिकडे तिकडे निर्ला का
आपल्याला आत्ता पहिल्यांदाच एवढा मोठा भेटलाय डाकू मासा. हा बघा,
कुठली ही पिरली?
नाही.
अल्ला, हा बघा मस्त साईज भेटली ही पण जबरदस्त. हे बघा ही पण मस्त आहे की डाकूची साईज जबरदस्त आहे. तर मस्त आहे ना. आज आपण मॅगी बनवणार आहोत. जेवायला अजून आणलाय आपण सोबत, भाकरी वगैरे सर्व आणलाय.
काय
अरे हा बघा इकडे आपण मॅगी मसाला टाकू मस्त.
त्यातच थोडा असतो.
हम्म झाली मॅगी तयार. बारा वाजता निघून आपण दीड ते दोन दीड वाजेपर्यंत आपण पोहोचलो, दीड ते दोन वाजेपर्यंत. आणि भूक भरपूर लागलेली, मासे आपल्याला थोडेफार भेटलेत. तर पहिली आहे ना जेवण करून घेऊ आपण. इकडं मॅगी आहे, इकडे आपल्या भाकऱ्या वगैरे आणल्या सर्व सर्व घरातून जेवण आणलंय आपण म्हणजे आपल्या पुरता. आणि मॅगी एक्स्ट्रा आणलेली, तर मॅगी आपण इकडे बनवतोय. खाऊन घेऊ पहिला आणि परत एकदा सुरुवात करू. आपल्याला सहा वाजेपर्यंत थांबायचं आहे, त्याच्यानंतर निघायचं आहे. जरी कालोख पडला तरी आपण टॉर्च वगैरे आणलेत, काय टेन्शन नाही. फक्त रस्ता भेटायला पाहिजे जाता वेळी, कारण जाते वेळी रस्ता चुकायला होतो. येते वेळी यायला पाठोपाठ येतो, पण जाताना रस्ता चुकायला होईल. तर बॅटरी वगैरे आपण टॉर्च वगैरे सगळा घेऊन आलो सोबत. ये चल, काय पाहिलं जेवण घेऊया.
कुठं फिरतोस नुसता?
घे ठीक आहे, त्यात वततो रे डायरेक्ट. या मॅगी खायला मित्रांनो,
हम्म हम्म थांब, बस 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 का कशी लागते आज मी पण बघतो ज्या आईला.
या मित्रांनो मॅगी खायला. जय ये चल.
अरे मी टाकून ठेवलं होतं, लगेच आला. टाकून ठेवलं लगेच आला.
मोठा आहे.
मोठा आहे, मस्त आहे.
वाचव लगेच आला.
त्या बघा मस्त आणला साईज
अरे टाकत होतो मी, टाकून ठेवत होतो, अरे लगेच आला.
डाकू. चल पहिला जेवण घे चल.
लागले का? हा सोना बघ.
गेलो जेवून आला ना. भाकरी का हे भाकरी का हे
हे बघा माकडं आहेत वरती भरपूर. अजून एक तिथे आहे कुठेतरी.
अरे पाणी कुठून पडते इथे? इथे होता. अरे पाणी कुठून पडते बोललो. बघ असं केला तरी एडवा दाखवते मला.
जेवताना नाही पडला तरी आमका बरं आहे. हा बघा इथं मला आमका आहे ना माकड मुतला बघा इथं याच्यावरती. तर चला मस्त जेवण वगैरे झालाय, परत एकदा आपण सुरुवात करू वरच्या साईडला जाऊन.
पाऊस आला.
रवींद्राने आले आले तिकडे काढला ना बघा मोठा साईजचा.
पटकन दोन पाच पाच मार.
तू ये लवकर ये. काढलंस ना, काढलास ना, निघाला ना. हा बघा कसला आहे.
अजून अजून अजून
हा बघा आले आले पटकन जेवल्यानंतर आहे ना पहिला पटकन आपल्याला भेटला एक. हा बघा
अडक अडकलाय ना कुठला
नाही गल गल काढ तो गल नाही
गला ना अडकला काय बोलतो?
गल गल इथं काय ते हातात. हा बघा पिश आ हा तिथं आईला साईज बघा कसली आहे जबरदस्त. पिशवी बघ हुश
इथं बसला
बसलाय ना. हा काठीच्या मध्ये टाक पुढं पुढं वरून. हा तिथून बस. तो घ्यायला घ्यायला पुढं पुढे जातोय. जबरदस्त साईज.
हात बघ.
हम्म रापून काढलास काय?
होय. मग दगडीत हात घालून काढला.
तर ती ही उक ही कर पिशवी काढी, पिशवी खोल. अरे अरे आला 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 मिळाला. हम्म
बोलू ना गभीतून आला बघितलास?
हा घ्या हा घ्या असा गल धर.
बोलू ना गभीतून आला. गप नाही असतो
आलाय मस्त साईजचा रे. हे बघा मस्त साईजचा भेटला परत.
आला बघ.
धरला. अरे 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 जाईल हो. तो बघा परत एक लागलाय.
हा बघ आला.
अरे एक नंबर.
अरे अरे
अरे अरे इथे आला. मोठा घातला रे.
पकडला सुटलो का आता डायरेक्ट पिशवीत टाक.
थांब थांब.
मस्त साईज भेटले.
अजून हाय तिथं.
<laughs> घालून पडला.
मगाशी बघितली मी.
अरे काढ मग तू.
वाटत दुखायला.
वाट आहे ना, वाट स्वतःलाच झाला इथं. पंधरा मिनिटं झाली वाट शोधतो आपण. अरे ती बघ तिकडं उजाड आहे तिकडं, तो बघ.
बघू येत तिकडं.
मग तिकडंच आहे बघ.
आला बरा आला, कुठं उडाली ती? माझं पण इथं शिवशिव होते.
इकडं घर आहे. काय रे इथं पण नाही बाण कोसळलाय. हा ही नाही रे बाण कोसळलाय तिथून.
नाही अरे नाही तर वाट खाली खाली नाही तर वरती झाले. त्यावेळी तो घुसायला नाही.
वाट नाही भेटत. कालोख व्हायच्या आत वाट भेटली तर लय बरं होईल. रस्ता तो स्वतःनं झाला इकडे.
अरे खालीच राहिली हो.
खाली राहिले असेल. हा खाली चल, खालीच चला.
थांब मी बघून येतो.
रस्ता चुकलो आता. जशी बॅटरी वगैरे आणल्या सोबत.
हम्म.
रवींद्र गेला तिकडे रस्ता. हा बघूया रस्ता भेटलाय काय. हाय हाय. हा आता इथूनच मागाशी गेलो आपण. खालून चल.
हा बांध होता.
हो मग तोच बांध, एकच तो एकच बांध आहे तोच, त्यालाच मध्ये गॅप आहे. परत पाठी जायला लागेल. तिकडं खाल्लाच आहे.
हे फाटे चांगले, थोडी सरळ आहे.
हो सर नाही रस्ता बघ पहिला.
घेतो. तपासून बघा बरोबर.
बरोबर आहे ना वाट?
काय काय ना
हाय हाय अशी वाट.
भेटली भेटली चोरली ना लाखाला.
आणि चपलीच्या आतमध्ये बघा.
भेटली वाट तर भेटले, आता पुढे जाऊन बघू.
अरे भेटली.
भेटली भेटली. हा चला एकदाची वाट भेटली. तर मेन पोचलो आपल्या जाखमातेच्या नदीत आणि इथून रस्ता आहे ना आपल्याला माहिती आहे, टेन्शन नाही, कारण वरचा रस्ताच आपल्याला माहिती नव्हता.
बघा पूर्ण संध्याकाळ झाली आणि आपल्याला किती मासे भेटलेत ना ते आपल्याला बघायचे आहेत टोटल. डाकू मासे हा बघा एवढे मिळाले ना, बरेच आहेत तरी पण. हा बघा मस्त आहे ना, डब्बा भरून भेटले मासे. तर ह्याला आम्ही डाकू मासे बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा जर असे मासे भेटत असले तर. तर ह्या आहेत ना मरत नाही लवकर, जिवंतच असतात. हा बघा घुबड बसलाय समोर, घुबड जातानाच गेला
बसलाय.
बसलाय हा बघा
फोटो काय फोटो काय हाय जरा दीपावले दीपावले मी दीपावले दीपावले फोटो काय.
गेला. मित्रांनो फायनली आहे ना पूर्ण कालोख झाला आणि गावाच्या वरच्या साईडला पोहोचलोय. म्हणजे इथून गावात आपण दहा मिनिटात पोहोचू. तर ह्यांचा रस्ता इकडून जायला आहे आणि मला इकडून जायला लागेल. तर मजा आली भरपूर, कारण दिवसभर आपण तिकडे जंगलातच होतो आणि रस्ता भरपूर चुकलो. म्हणजे भरपूर मुश्किलने रस्ता भेटला आपल्याला, कारण जंगला साईडला कोण जाईत नाही, त्याच्यामुळे रस्ते आहेत ना एकदम हे झालेत, पॅक झालेत पूर्ण. तर चला आपल्याला मासे डाकू मासे बऱ्यापैकी भेटलेत, परत जाऊ आपण त्या ठिकाणी. पाणी कमी झालं तर मासे आपल्याला चांगले भेटतील. तर चला ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.